गुराळ आहे, गुळाचा रस काढून गुळ तयार करायचं चाललंय. चला आपला ब्रेक झाला आता, थोडा वेळ बसलो होतो कारण सकाळी लवकर. केवढं ट्रॅफिक लागलं इकडे पलीकडच्या साईडला जाताना, पुणे साईडला जाताना. बाप, पहिला टोल नाका आपल्याला आत्ता येणार आहे इथे. मला टोल नाक्याचं नाव माहीत नाही. मागच्या व्हिडिओत आपण भुलेश्वरचं दर्शन घेतलं आणि आता मी घाटातून खाली आलो आहे आणि दौंडकडे चाललो आहे. तर दौंड अजून इथनं आहे ना एक तासचं अंतर दाखवत आहे, म्हणजे आपल्याला आत्ता इथं साडेनऊ वाजलेत, तर दौंडला पोचायला साडे दहा पावणे अकरा होतील. तर मी म्हणतोय मध्येच आपण एका ठिकाणी थांबून आहे ना थोडं नाश्ता पण करूया, कारण सकाळी काहीच खाल्लं नाही आहे अजून, फक्त चहाच पिला होता तो मगाशी थांबलेलो तिथं त्यावेळी. तर थोडंसं थांबून आहे ना नाश्ता पण करूया. हायवेला लागूया आपण एन एच सिक्स्टी फायला, सोलापूर हायवेला, आणि मग थोडा नाश्ता पण करूया कुठेतरी थांबून, आणि मग आपण दौंडकडे जाऊया. दौंडच्या एकदम दौंडमध्ये न जाता मी आत्ता बघितलं की आपण एक मध्येच असं सेंटरला असेल असं आपल्याला एक हॉटेल बघायला लागेल. तर मी आत्ता बघत होतो तर तिथं kurkumbh म्हणून गाव आहे, तर ते आपल्याला सेंटरला पडतं आहे. म्हणजे पुढच्या व्हिडिओ जे येतील ते तुम्हाला कळतीलच की मी का काय म्हणतोय ते. तर kurkumbh म्हणून गाव आहे, ते आपल्याला सेंटरला पडतं आहे, म्हणजे दौंडच्या थोडंसं अलीकडे आहे ते, एक दहा बारा किलोमीटर अलीकडे आहे हायवेला. तर तिथेच आपल्याला एक हॉटेल बघायला लागेल, म्हणजे ते आपल्याला सेंटर पॉईंट होईल. तिथनं मग आपण आजूबाजूला आपल्याला एक दोन जागा फिरायच्या आहेत, त्या आपण फिरू शकतो मग. तर बघतो मी हा हायवेला आता कुरकुंभच्या तिथे कुठेतरी एखादं हॉटेलला भेटलं तर ठीक आहे, नाहीतर मग आपल्याला दौंडलाच जायला लागेल. तर मी म्हणतोय की त्या गावाच्या आसपास कुठे आहे का बघूया, आणि हॉटेल भेटलं तर मग आपण चेक इन वगैरे करूया, आणि मग आपण दुपारी बाहेर पडूया आपण भटकंतीला. आता पहिल्यांदा हायवेला लागूया आणि थोडासा चहा नाश्ता अजून कुठेतरी करूया, आणि मग आपण मग कंटिन्यू करूया दौंडच्या साईडला, म्हणजे कुरकुंभच्या साईडला, हायवेलाच आहे ते. तर निघालो मी आत्ता, तर बघूया आपण किती वेळ लागतो आणि तिथं पोचूया. आणि दौंडच्या आसपास पण आहे ना दोन जागा खूप महत्त्वाच्या आहेत, त्या मला बघायच्या आहेत. तर म्हणलं आपण तिथेच जाऊया, एक दिवस आज थांबूया, कारण खूप धावपळ होते मग एका दिवसात यायचं सगळं बघायचं आणि पळापळ, तर त्यामुळं म्हणलं एक दिवस थांबूयाच आपण. तर आत्ता बघितलं मी kurkumbh हे गाव आपल्याला सेंटरला पडतं, मग तिथेच थांबूया आपण, कुठेतरी जागा बघूया, हॉटेलमध्ये वगैरे भेटेल आपल्याला, आणि मग आसपासची जागा थोडी एक्सप्लोअर करूया. तर पहिल्यांदा चहा नाश्ता करूया, हायवेला लागूया. यवतपर्यंत जायला लागेल आपल्याला, दोन किलोमीटर आहे आता इथनं यवत, आणि तिथनं आपल्याला मग आपला तो हायवे लागेल, सोलापूर हायवे. तर आता पुढे जाऊन आहे ना यवत गावातनं आपल्याला राईट घ्यायचं आहे, आणि मग आपण जाणार आहे kurkumbh दौंडच्या साईडला.
आता इथे आपण हायवेच्या जवळ आलो एकदम, नाही एक दोनच मिनटात आपल्याला हायवे लागेल. आता इथनं राईटलाच आहे आपला हायवे. आणि इकडं गुराळ आहे, गुळाचा रस काढून गुळ तयार करायचं चाललंय. तर हा आपला आलेला आहे हायवे. तर इथे बघूया आपण, क्रॉस करायला लागेल आपल्याला कारण हायवेला ट्रॅफिक खूप आहे. तर आपण हायवेला लागलो आहे, तर कुठेतरी आपण थांबायचं आता, बघूया जागा आणि ब्रेक घेऊया. हायवे सर पुढे आहे ना इंदापूरला जातो, इंदापूरवरून टेंभुर्णी, उजनी धरण आहे ना याच रोडला आहे पुढे. तर टेंभुर्णीला वगैरे जाऊन आहे ना पुढे मग सोलापूरला जातो आहे हा रोड. तर आपण थांबूया आता, थोडंसं पुढे जाऊया अजून आणि मग आपण कुठेतरी थांबूया आणि काहीतरी नाश्ता करूया. तर इथे थोडासा ब्रेक घेऊया. अतिथी मिसळ अँड चहा इथे आपल्याला भेटेल आणि काही काहीतरी आपण खाऊया, कारण आपल्याला अजून एक अर्धा तास लागेल पोचायला आणि हॉटेल पण शोधायचं आहे. तर म्हणलं थोडं खाऊया, चहा नाश्ता करूया आणि मगच पुढे जाऊया. तर हायवेलाच आहे अजून, इथे थोडासा ब्रेक घेऊया आणि वॉशरूम वगैरे थोडं यूज करायचं आहे आणि मग आपण आपला प्रवास पुढे कुरकुंभला म्हणजे दौंडच्या आसपास सुरू करूया. तर काहीतरी खाऊन घेऊया. तर आपली मिसळ आलेली आहे, आता मस्त मिसळीवर ताव मारूया. चला आपला ब्रेक झाला आता. थोडा वेळ बसलो होतो कारण सकाळी लवकर निघालो होतो, थोडं झोप आल्यासारखं होत होतं, तर मग थोडं बसलो एक अर्धा तास. आता आपलं झालं आहे, अजून एक अर्ध्या तासात आपण पोहोचेल कुरकुंभला. तर निघूया आता आणि मग आपण हॉटेल वगैरे शोधूया, बघूया. आता गाडी गरम झाली आहे उन्हामुळं, चला निघूया. सोलापूर आहे ना या पॉईंटपासून आहे एकशे नव्याण्णव किलोमीटर, म्हणजे एक चार साडेचार तास लागत असतील इथनं जायला सोलापूरला. आपल्याला कुरकुंभला जायला लागणार आहेत वीस पंचवीस मिनटं, तेवढ्यात आपण पोचेल. तर थोडं गेल्यावर फ्रेश वगैरे होऊया आणि थोडा आराम करूया, कारण सकाळी लवकर उठलो होतो, बघितलं असेल मी उठलो होतो लवकर, आवरलं पण लवकर, पण ट्रॅफिक एवढं होतं तिथे आज पुण्यामध्ये, तर बाहेर पडायलाच खूप वेळ लागला. त्यामुळं मग आत्ता आपण एक वीस मिनटामध्ये पोहोचेल. जर तिथे जर हॉटेल नाही भेटलं तर मग आपल्याला दौंडलाच जायला लागेल असं वाटतंय मला. तर बघूया, मला वाटतंय भेटेल, कारण हायवेचंच आहे म्हणजे ॲटलिस्ट कुठेतरी एखादी लॉजिंग तर असेलच. तर तिथेच बघूया आपण, जर चांगलं वाटलं तर घेऊया, नाहीतर मग दौंडला जाऊया. बघूया आता कुरकुंभमध्ये आपल्याला काय भेटतंय. हा हायवे पण मला सेमच वाटतोय जो आपल्याला गावी जाताना लागतो ना, एन एच फोर्टी एट तो घेतोय आपण, तर सेमच वाटतोय मला. आणि म्हणजे तो थोडासा साताऱ्यापर्यंत मोठा आहे, पण तिथनं पुढं तर असा डबल लेनच आहे, म्हणजे फोर लेन आहे, जाताना टू लेन आणि येताना टू लेन. तर इकडे पण सी एन जी पंप वगैरे आहे तसेच आहेत, जिथं त्या त्या रोडला आहे ना तसंच वाटतं. मस्त रोड आहे हा पण, म्हणजे कंडिशन वगैरे मस्त आहे, मेंटेन चांगला केलं आहे. आत्ता आपण केडगाव क्रॉस करतोय, कडेगाव नाही केडगाव. तर इथून वरती आहे ना केडगाव नावाचं गाव आहे. तर आपण आता आतमधून खालूनच पुढे आलोय. तर अजून एक पंधरा मिनटं लागतील आपल्याला जायला, पोचायला. हे बघा केवढं ट्रॅफिक लागलं इकडे पलीकडे साईडला जाताना, पुणे साईडला जाताना. बापरे, काही खरं नाही. हे कसे पण यायला लागले आडवे तिडवे लोक. बापरे बाप, काय ॲक्सिडेंट झाला काय काय माहिती. बरंच ट्रॅफिक झालं इकडे. हे बघा किती ट्रक थांबलेत. बापरे, जवळजवळ दोन किलोमीटर झाले हे ट्रॅफिक आहे. बापरे, भयंकर. मला वाटतं चेकिंग चालू आहे की काय काय माहिती. सगळे ट्रकवालेच थांबवलेत, फोर व्हीलरवाल्यांना जाऊ देतात. पोलीस चौकी पण होते तिथे, म्हणजे पोलीस पोस्ट होती, चौकी नाही. तर हे सगळ्या ट्रकवाल्यांना थांबवलं आहे. बरंच ट्रॅफिक आहे मला वाटतं. आज संध्याकाळपर्यंत काय हलत नाही ते लोक. आज तर काय आपण येणार नाही, त्यामुळे आपल्याला काही टेन्शन नाही. चला आपण आता कंटिन्यू करूया. आपण आता पाटस गाव क्रॉस करतोय. इथनं एक दहाच मिनटं लागतील आपल्याला कुरकुंभला जायला. पाटस म्हणून गाव आहे, तर ते आपण आत्ता क्रॉस करतोय. पहिला टोल नाका आपल्याला आत्ता येणार आहे इथे. मला टोल नाक्याचं नाव माहीत नाही आहे, पण पुण्यापासून पहिल्यांदाच आपल्याला हा आत्ता टोल लागला आहे. तर बघूया आता इथे टोल किती आहे.
Kurkumbh अजून सहा किलोमीटर राहिलं आहे आपल्याला, एक दहा मिनटात पोहोचेल आपण. आता आपण असं या रोडने चाललोय पुढे, हायवेलाच आहे अजून. आणि इकडे एक फॅक्टरी आहे, मला माहीत नाही कसली आहे, मोठी फॅक्टरी आहे. आणि सोलापूर इथनं वन सेवन्टी नाईन आहे. तर पोचलो आहे आपण कुरकुंभमध्ये. तर बघूया आपल्याला काही सापडतंय का हॉटेल वगैरे. तुम्हाला सांगतो मी अपडेट थोड्या वेळात. एच डी पी एल कसली कंपनी, ऑइल रिफायनरी वगैरे आहे का काही? भरपूर मोठी आहे बघा, बाग तिकडेपर्यंत दिसतंय. जर इकडे कोणाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा ही कसली फॅक्टरी आहे एवढी मोठी. एच डी पी एल लिहिलेलं आहे इथे. पोचलो मी कुरकुंभमध्ये पोचलो आहे. आत्ता वाजलेत साडे अकरा. तर इथे एक हॉटेल भेटले मला, hotel fauji म्हणून. तर इथे बघूया आता, गाडी ते मागे पार्क केली, रूम वगैरे आहे का अवेलेबल बघूया. आणि थोडं लवकर आहे, चेक इन करू देतात का बघूया. जर इथं नाही भेटली तर मग यांनाच विचारतो कुठे अजून जवळ आहे का, नाहीतर बघूया मग पुढे कसं कसं होतं मी सांगतो तुम्हाला. तर आधी वरती जाऊया, चौकशी वगैरे करतो आणि रूम भेटते का बघूया, आणि पुढे काय होतं मी तुम्हाला सांगतो. आता हायवेलाच आहे मस्त, आणि समोरच पेट्रोल पंप आहे, असा परिसर आहे. तर पहिल्यांदा विचारून येतो रूम भेटते का, आणि मग आपण पुढे बघूया. एक मिनिट ताई.
म्हणजे पूजी कुठे? हा पूजी कुठे का?
तर भेटली आहे आपल्याला रूम. तर आधी चेक इन करूया, बॅग काढूया. आता रूममध्ये जरा जातो, फ्रेश होतो, तुम्हाला रूम कसे दाखवतो. थोडं वरती जाऊया आणि थोडं फ्रेश होऊया. तर जस्ट रूममध्ये चेक इन केलं आहे. तर रूम कसे खराब व्हायच्या आधी तुम्हाला दाखवतो. तर इकडनं हा एंट्रन्स आहे. तर अशी रूम आहे. इकडे कपाट आहे ठेवायसाठी. इकडे मग नॉर्मल आपला बेड आहे, इंटरकॉम आहे, फॅन आहे, आणि इकडे वॉशरूम, टी व्ही, बेसिक सगळ्या गोष्टी आहेत. इकडे एक बसासाठी सोफा आहे आणि इकडे मग ड्रॉवर वगैरे आणि इकडे एक आरसा आहे. तर आता हा रूममध्ये चेक इन केलं आहे, तर तुम्हाला दाखवली रूम कशी आहे. नॉन ए सी रूम आहे, आपल्याला पंधराशे रुपयाला पडली. तर आता थोडा आराम करतो, थोडं फ्रेश वगैरे होतो आणि मग दुपारी आपण जाणार आहे कुठे ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओ दाखवतो. हा व्हिडिओ मी इथंच ठेवतो आहे, इथंपर्यंत संपवतो आहे. जर हा व्हिडिओ इथंपर्यंत बघत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या व्हिडिओत काय ते तुमच्यासाठी मस्त सरप्राईज असेल तर पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका, त्यासाठी सबस्क्राईब करा. तर भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये.